महाराष्ट्राच्या महसूल खात्यातील खळबळजनक घटना. जिवंत व्यक्ती मयत दाखवून बनावट सातबारा उतारा व दस्त नोंदणी. सामाजिक कार्यकर्ते विष्णू गायकवाड यांच्या तक्रार अर्जातून घटना उघड. सोलापूर येथील करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोलापूर करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते विष्णू गायकवाड यांनी दाखल केलेल्या तक्रारी अर्जातून बनावट सातबारा उतारा आणि बनावट दस्त नोंदणी प्रकरण उघडकीस आल्याने महाराष्ट्राच्या महसूल क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत करमाळा येथील दुय्यम निबंधक कार्यालयातील दुय्यम निबंधक या पदावर कार्यरत असणारे अरविंद सूर्यकांत कोकाटे यांच्या फिर्यादीवरून बनावट सातबारा व दस्त नोंदणी केल्याबाबत पाच जणांवर करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की दिनांक अकरा जुलै दोन हजार सात रोजी करमाळा दुय्यम निबंधक श्रेणी एक येथील कार्यालयात शेती गट नंबर तीनशे चौऱ्याण्णव या जमिनीचा खरेदी दस्त क्रमांक चोवीस दहा ऑब्लिक दोन हजार सात हा तयार करताना लिहून घेणारे नामे शोभा तानाजी खुळे राहणार काकडे गल्ली राहणार करमाळा आणि लिहून देणार सुमतीबाई सूर्यकांत गायकवाड सध्या मयत, पुरुषोत्तम सूर्यकांत गायकवाड, रजनीकांत सूर्यकांत गायकवाड, संजय सूर्यकांत गायकवाड हे सर्व राहणार वडाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर या सर्वांनी शेती गट नंबर तीनशे चौऱ्याण्णव याच जमिनीच्या सातबारा उतारामधील सहहिस्सेदार रमेश छबू शांताराम गायकवाड, वत्सलाबाई दयानंद सोनवणे, चंद्रलीला वसंत साळवे हे जिवंत असताना ते मागील दहा ते पंधरा वर्षापासून मयत झाले असल्याचे दाखवून तत्कालीन तलाठी यांच्यामार्फत शेती गट नंबर तीनशे चौऱ्याण्णव जमिनीचा सातबारा उतारा बनावट व बेकायदेशीर तयार करून दस्त क्रमांक चोवीस दहा ऑब्लिक दोन हजार सात अन्वये जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार केला होता. मात्र सदर जमिनीचा दस्त नोंदणी करताना जोडण्यात आलेला सातबारा उतारा हा खरेदी घेणार शोभा तानाजी खुळे यांनी त्यांचे पती हे पोथरे तालुका करमाळा या गावच्या सज्जात तलाठी म्हणून कार्यरत असताना सदरची शेत मिळकत हडप करण्याचा उद्देशाने बेकायदेशीर बोगस सातबारा उतारा तयार करून घेतला होता.
सदर बनावट सातबारा उतारा तयार करून बनवण्यात आलेल्या दस्ताबाबत महसूल विभागाच्या परिपत्रकातील तरतुदीनुसार फौजदारी कारवाई करण्याकरता जिल्हा निबंधक कार्यालय यांच्यासह नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांच्याकडे जागरूक नागरिक तथा सामाजिक कार्यकर्ते विष्णू गायकवाड यांनी तक्रार केली होती.
आणि सदर <clears throat> गुन्ह्यात मुख्य आरोपी जो खोटा सातबारा बनवलेला आहे, बोगस वारस नोंदी करून, तो तलाठी तानाजी भगवान खुळे हा अद्यापही मोकाटच आहे आणि त्याला अटक केल्यानंतरच सबब प्रकरणाचं संपूर्ण गांभीर्य समोर येऊन जे कोण दोषी असतील ते तत्काळ सापडणार आहेत. आणि सदर तक्रारीच्या अनुषंगाने आज तागायत बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाखेत हा प्रचंड विलंब झालेला आहे आणि त्यांनी तो जाणीवपूर्वक विलंब केलेला आहे तलाठी खुळे यांना वाचवण्यासाठी. तर तेही सदर प्रकरणात तितकेच गंभीर दोषी आहेत आणि त्यांनाही कायद्याने शिक्षा होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी माझा पाठपुरावा हा कायमस्वरूपी तसाच राहणार आहे, जोपर्यंत सदर प्रकरणाची पारदर्शक सूक्ष्म चौकशी होऊन दोषींना शिक्षा होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी कंटिन्यू लावूनच धरणार आहे. धन्यवाद.